कुडाळमध्ये सुरू असलेल्या पालकमंत्री चषक तिसऱ्या राज्य मानांकन कॅरम स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी महिला आणि पुरुष गटातल्या उपउपांत्य फेरीचे स्पर्धक निश्चित झाले आहेत. उद्या शनिवारी या स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीसह उपांत्य आणि अंतिम फेऱ्या होणार आहेत. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा अनेक रोमहर्षक सामने कॅरम रसिकांना बघायला मिळाले. सिंधुदुर्गवासियांसाठी आनंदाची बातमी म्हणजे महिला गटातून सिंधुदुर्गच्या केशर निर्गुण आणि दीक्षा चव्हाण यांनी उपउपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला आहे. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या मान्यतेनं सिंधुदुर्ग जिल्हा कॅरम असोसिएशन आणि भारतीय जनता पार्टी क्रीडा आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं कुडाळ इथं पालकमंत्री राज्य मानांकन स्पर्धा खेळवण्यात येते. शुक्रवारी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते या कॅरम स्पर्धेचं उद्घाटन झालं होतं. कॅरम स्पर्धेच्या पहिल्या दिवशी 16 कॅरम बोर्डवर एकूण 5 सेशन खेळवण्यात आली होती. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये अनेक नामांकित खेळाडूंनी पुढच्या फेरीत प्रवेश केला होता. आज पुन्हा दोन्ही फेरीचे सामने सकाळी सुरू झाले. त्यामधून दिवसभराचा निकाल पुढे आला. यामध्ये पुरुष गटात सागर वाघमारे विजय विरुद्ध निलांश चिपळूणकर 23-4, 25-6, विकास धारिया विजय विरुद्ध जलालुद्दीन मुल्ला 25-24-11, मोहम्मद घुफरान विजय विरुद्ध प्रफुल्ल मोरे 23-6, 25-15, झैद अहमद विजय विरुद्ध दिनेश केदार 25-9, 25-1, योगेश परदेशी विजयी विरुद्ध मंगेश पंडित 21-16, 25-18, पंकज पवार विजय विरुद्ध संदीप दिवे 23-16, 21-25, 23-4 आणि प्रकाश गायकवाड विजय विरुद्ध कुणाल राऊत 25-0, 11-12, 19-6, संजय मांडे विजय विरुद्ध नरसिंगराव सकारी 25-5, 15-17, 25-15. महिला गटातून आकांक्षा कदम विजय विरुद्ध चैताली सुवारे 15-20, 25-12, 25-8, मधुरा देवळे विजय विरुद्ध प्रणिता आयरे 19-8, 22-9, समृद्धी घाडीगावकर विजय विरुद्ध उर्मिला शेंडगे 21-8, 23-10, दीक्षा चव्हाण विजय विरुद्ध स्वरा मोहिरे 21-15, 22-5, प्राजक्ता नारायण विजय विरुद्ध शोभा कामत 25-4, 23-19, रिंकी कुमारी विजय विरुद्ध पूर्वा केतकर 25-5, 25-12, केशर निर्गुण विजय विरुद्ध मेघा मतकरी 21-19, 25-12. हे सर्व विजयी खेळाडू उपउपांत्य फेरीत पोहोचले आहेत. आजच्या दिवसात अनेक मान्यवरांनी स्पर्धास्थळी भेट दिली. प्रदीर्घ कालावधीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात खेळवण्यात येणाऱ्या या स्पर्धेत पुरुष एकेरी गटात 148 तर महिला एकेरी गटात 32 खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे.
पुरुष एकेरी गटात विद्यमान राज्य विजेत्या पुण्याच्या अनिल मुंढेला तर महिला एकेरी गटात विद्यमान राज्य विजेती मुंबईच्या काजल कुमारीला प्रथम मानांकन देण्यात आलंय. योगेश परदेशी, प्रशांत मोरे आणि संदीप दिवे या तीन विश्वविजेत्यांसहित महम्मद गुफरान, प्रकाश गायकवाड, पंकज पवार, काजल कुमारी, आकांक्षा कदम यासारख्या आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरच्या विजेत्या खेळाडूंना जवळून पाहण्याची संधी कुडाळ आणि सिंधुदुर्गातल्या कॅरमप्रेमींना मिळते. शिवाय स्पर्धेतल्या सामन्यांचं थेट प्रक्षेपण महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या यूट्यूब चॅनेलवरून करण्यात येत आहे. त्यामुळे घरबसल्या क्रीडा रसिकांना सामने पाहता येत आहेत. उद्या या स्पर्धेचा शेवटचा दिवस असून उद्या दुपारी 3 वाजता महिलांची अंतिम फेरी तर सायंकाळी 5 वाजता पुरुष गटाची अंतिम फेरी होणार आहे आणि त्यानंतरच या स्पर्धेचे अंतिम विजेते कोण हे कळणार आहे. Nilesh Joshi, Sky News Today, Kudal.